नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मिसळपाव. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात एकदम झणझणीत अशी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कटाला किती छान कट पण आला आहे आपल्या रश्श्याला. आणि त्यासाठी साहित्य काय काय घेतले आता तुम पाहू शकता. इथं मी जिरे, मोहरी, हळद, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. आणि ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आणि ह्या मोड मटकीला आपण घरीच मोड आणलेले आहेत. आदल्या दिवशी पाण्यात भिजायला टाकली एक दिवसभर, नंतर संध्याकाळी कपड्यात बांधून ठेवली रात्रभर. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला चांगले मोड येतात आपल्या मटकीला, विकत आणण्याची काही आवश्यकता नाही. तर आता आपण आपली मटकी शिजवून घेऊया. तुम्ही कढईत पण शिजवून घेऊ शकता किंवा तुम्ही कुकरला पण लावू शकता, पण कढईत एक दहा मिनिटात कढईतसुद्धा आपली शिजून तयार होते. तर इथे मी एका शेगडीवर पाणी गरम करायला ठेवलं आणि एका शेगडीवर आपली कढई ठेवली, त्यात तेल टाकलं. तेल गरम झालं की मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की आता आपण त्यात जिरे टाकूया. आणि आपण दुसरं ग्रेव्हीचं साहित्य कट करूस तर ते आपली कढईत आपली मटकी शिजून तयार होते, त्यामुळे काही कुकरला लावण्याची आवश्यकता नाहीच. तर मग आता मोहरी तडतडली की आपण जिरे टाकूया. जिरे फुलले की कांदा आणि कढीपत्ता टाकूया. आणि आता गॅस आपण थोडा मोठा करू, मीठ टाकूया आता, म्हणजे आपला कांदा लवकर मऊ होईल. आपल्याला कांदा ना लाल करायचा नाही, आपल्याला मऊ करायचा आहे. आणि लसूण पण टाकून घेऊ आताच आपण. तर मीठ तुम्ही हिशोबाने टाका, कारण आत्ता मीठ टाकणार आहोत आपण कांदा मऊ करताना, नंतर ग्रेव्ही करताना पण मीठ टाकणार आहोत आणि क रस्सा कट करताना पण नंतर टाकणार आहोत, मग त्या हिशोबाने मिठाचं प्रमाण ठरवा. तर आता आपण कांदा चांगला परतून घेऊ. कांदा मऊ झाला आपला चांगला की नंतर त्याच्यात आपण हळद टाकू. तर कांदा मऊ होईपर्यंत गॅस मोठा करायचा, नंतर कमी केला तरी चालते. आणि हळद टाकल्यास थोडं परतून घेऊ. आणि आता त्याच्यात आपण मटकी टाकून घेऊ. मटकी पण तेलात चांगली परतून घेऊ. आता म मटकी आपली चांगली परतली की जे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे का ते पाणी टाकूया. तर मटकी शिजून जे पाणी नंतर शिल्लक राहतं तेच पाणी आपण कट क तयार करण्यासाठी वापरणार आहोत. त्यामुळे तुम्ही जास्त जरी पाणी टाकलं तर काही हलकं हरकत नाही किंवा कमी टाकलं तरी काही हरकत नाही. आपण नंतर कटाला जेवढा कट हवा आहे तेवढा कमी जास्त बघून आणखीन पाणी गरम करून नंतर टाकू शकतो.
आता झाकण टाकून गॅस बारीक करून आपण ह्याला दहा मिनटात आपण शिजून देऊ. आपली मटकी शिजते आणि तोपर्यंत आपण ग्रेव्हीचं साहित्य कट करून घेतला, कांदा टोमॅटो ती. तर आता आपला कांदा टोमॅटो ते पण कट करून झाले, मटकी पण शिजून झाली. आता आपण ना ती मटकी पुरणाची चाळण एका भांड्यावर ठेवू आणि असं गाळून घेऊ, म्हणजे शिजलेली मटकी मटकी वरी राहते आपली आणि रस्सा सॉरी हां पाणी शिजलेलं खाली भांड्यात साठते आणि तेच पाणी नंतर आपण कट तयार करण्यासाठी वापरणार आहोत. आता ही मटकी आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी आपण इथं साहित्य काय काय घेतलं आहे, कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसण आणि तीळ घेतलेत मी. तुम्ही नाही घेतले तरी चालतेत, पण मी घेतलेत. आणि खोबरं ना तुम्ही सुक्कं खोबरं घ्या, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ओलं खोबरं घेतले, कारण आज अचानकच मिसळ करायची ठरली आणि सुक्कं खोबरं स किराणात लक्षात नव्हतं ह्यावेळेस आणायचं आणि ओलं खोबरं होतं घरात फ्रीजमध्ये, मग तेच घेतलं मी. मग ओल्या खोबऱ्यापेक्षा ना सुक्या खोबऱ्याचीच मिसळ कधी पण रस्सा चांगला लागतो, पण आता अचानक करायची होती त्यामुळे घेतला मी. तर आता आपण कढईत तेल गरम केलं, त्या तेलात आपण कांदा, कढीपत्ता, लसण, अद्रक टाकू आणि त्याला चांगलं मऊ होऊन देऊ फुल गॅसवर थोड्या वेळ आणि त्याचा जरा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि नंतर टोमॅटो आणि खोबरं आपण नंतर टाकू, कारण टोमॅटोपेक्षा खोबऱ्यापेक्षा कांदा लसणाला मऊ व्हायला थोडा वेळ लागतो आणि त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी पण थोडा वेळ लागतो. मग सुरुवातीला दोन तीन मिनटं आधी ते परतून घेऊ आणि नंतर ते आणि कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपण मीठ टाकून घेऊ, कारण मिठाने कांदा लवकर मऊ होतो, मिठाचं पाणी सुटतं त्याच्यामुळे. तर आता एक दोन मिनटं आपण परतलं, आता आपण त्यात खोबरं आणि लसण टाकूया, सॉरी हां टोमॅटो टाकूया. त्याला पण चांगलं परतून घेऊ आपण, त्याचा कच्चेपणा जाऊस तर. आणि थोडी कोथिंबीर टाकूया. तर चांगलं परतलं आहे आपण. आता हे थंड करायला ठेवूया आपण गॅस बंद करून. आणि तुम्ही वाटलंच तर तीळ तसेच कच्चे टाकू शकता किंवा नंतर भाजताना दुसरीकडे कोरडे भाजून पण टाकू शकता, पण मी कच्चेच टाकले ते, कारण नंतर आपण ग्रेव्ही परतणार आहोत तेलात, म्हणून मी कच्चेच तीळ टाकलेले आहेत. आणि ते मग बारीक करून घेतलं मिक्सरवर, तर वाटण तयार झाले आपलं. आता दुसरं साहित्य काय काय घेतलं आहे, हळद, मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरेची पूड आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर मी गरम मसाला घेतला आहे, त्याच्यामुळे मी खडे मसाले कोणतेच वापरणार नाही. आणि आपण तेल गरम करायला ठेवले, ते मगाचं पाणी जे निघालं होतं मटकी शिजून ते पण गरम करायला ठेवले दुसऱ्या शेगडीवर. आणि आपल्या गरम तेल आता आपण आता हे वाटण तयार केलेलं घालूया आणि हे वाटण पण चांगलं तेल सुटूस तर चांगलं परतून घेऊ. आपण सुरुवातीला पण परतलेलं आहे, पण आता पण चांगलं व्य पा आणखीन एकदा परतून घेऊ आपण, म्हणजे तरी चांगली येते एक कट आपल्या रश्श्याला. आपलं वाटण चांगलं परतलं की नंतर आपण कोरडे मसाले टाकूया. तर कोरड्या मसाल्यामध्ये हळद, आपलं धने जिरे पूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, ते चांगलं मसाले पण तेलात परतले. आता आपण त्याचे जे गरम करायला ठेवलेलं पाणी का ते टाकूया. तर मीठ मी हिशोबाने टाकलं सुरुवातीला की आपण टाकलेलंच होतं, एक दोन वेळेस टाकलेलं आहे ग्रेव्ही कांदा परतताना नंतर मटकी तयार करताना शिजताना त्या हिशोबाने टाकलं. आणि ह्याला उकळी फुटून देऊ आणि एक दोन तीन मिनटं बारीक गॅसवर जरा थोडंसं शिजून देऊ, म्हणजे कट चांगला येतो. आपला कट तयार आहे, मटकी शिजून तयार आहे. आता आपण मिसळ वाढायला घेऊया. तर इथे पाव घेतले, नंतर कांदा कट करून घेतला, लिंबू घेतलं, कोथिंबीर घेतली, आपली शिजलेली मटकी घेतली, तयार केलेला कट घेतला, फरसाण घेतला आणि आपली मिसळ तयार झाली. तर मग कशी वाटली तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यात मिसळ, ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.